सो गाईस, हाय, ओम साईराम. आज गुरुवार आहे आणि आता आम्ही चाललो आहे मूवीला. अचानक भयानक प्लॅन ठरला आहे आणि आता मूवीला जायचा. बघू सक्सेस होतं का. आमचा भरोसा नाही, मूवी सांगून आम्ही भलतीकडे पण जाऊ शकतो. सो ह्याला तुम्ही ओळखत असाल, ऋषिकेश चव्हाण.
तोरणा किल्ला.
महाराजांचा तोरणा किल्ला. आता आम्ही स्टेशनला पोचलो आहे. तिकीट वगैरे काढली आहे, काढली म्हणजे काढलीच आहे. आणि आता ट्रेन यायची, ट्रेन आली. सो ट्रेनची वाट बघतोय. किंवा दिवा स्टेशनला पोचलो आम्ही. ठाण्याला जाणार आहोत. अजून पण आमचा फिक्स नाही की आम्हाला कुठे जायचं ते. सो तुम्हाला जिथे जाऊ तिथे दाखवू आम्ही. आणि आम्ही ट्रेनवर चढलो आहे. खुशी आहे. ठाण्याच्या ब्रिजवर आहे वरती. आणि आमचा मूवीचा प्लॅन फिक्स झालाच नव्हता, अजून पण नाही. तर आम्हाला कोणती मूवीच भेटत नाही. सो आता आम्ही फक्त ठाणा फिरू आणि भटकत बसू. 200 रुपयाचा खाऊया. ठाण्यातला फेमस वडापाव कुंजविहार. आणि गजाननचा पण आता इकडे ओपन झाला आहे. ठाणा MH 04 निश्चित दहशत.
सो ठाण्याचं मार्केट आता भरला नाही आहे, थोड्या वेळाने भरेल. संध्याकाळी बघायला पाहिजे, संध्याकाळी खूप गर्दी असते, नुसतं चालायला पण जागा नसते एवढी, आणि त्यात गाड्या वगैरे पण असतात. हे बघा, इथे शर्टाचं दुकान आहे, मस्त शर्ट भेटतात. हे बघ ऋषी, मी इथे येतो शर्ट घ्यायला 200-200 रुपयात ब्रँडेड. Greek stores. Movie बघायला गेलेलो, मूवीचं तिकीट बघितलं नाही, अशी कोणती मूवीच नव्हती की भाई जी आम्हाला आवडेल. हे सगळे नको नको तर लागलेल्या. तो मूवी नाही बघितली. हा जो मूवीचा पैसा उरला आहे आणि आता काय ना काय खायचा विचार झाला आमचा. आता पहिला आम्ही चाललोय कुंज विहारला. तो कुंज विहारचा वडापाव खाणार, नंतर जेवढं काय काय खाऊ ते सगळं दाखवू तुम्हाला. हवा कुंज विहार ब्रँड. सो वडापावची किंमत बघू शकता तुम्ही किती रुपये आहे.
ये.
चिकन घ्यावा लागतो.
आपला ना. 74 रुपीज वैसे टॅक्स.
टॅक्स GST लागून किती रुपये झाले बघू शकता. 74 रुपयाचा वडापाव घेतला आम्ही तीन. आणि ते आता आतमध्ये घ्यायला चाललो आहे. घे.
हो, जरा ठीक आहे.
सो वडापावची साईज बघू शकता तुम्ही केवढे, एकदम जम्बो आहे. कुठे आहे? संपला?
वडा गरम गरम आणणार होता.
तो राईस घेतला आता. त्यामध्ये मिरच्या घ्यायच्यातल्या
म्हणलं पाहिजे.
घे ना. तिला दे.
बस झालं.
मिरची घेतली आहे.
अरे काय 1 किलो.
अरे तिला घे, तिला हवे आहेत.
मग ठीक आहे ना, मला पण दे.
मला चटणी पण घ्यायची आहे ना. तो गाईस ही चटणी आहे आणि तो सॉस आहे.
1 किलो पण दोघांवर मिक्स करू नका कधी कधी दोन.
तो गाईस वडापावचं हे बघू शकता केवढा मोठा आहे.
24 रुपयाच्या रेंटप्रमाणे ठीक आहे. काहीच एक नंबर वडापाव आहे. मी फर्स्ट टाइम खातोय आणि खूप भारी आहे. यम्मी.
नुसता धूर.
वडापाव खाऊन झाला आहे. आता चाललो आम्ही जम्बो किंगला. जम्बो किंगला पण, जम्बो किंग पण इथं बाजूलाच आहे. तिथे जाऊन बघू काहीतरी खायला. आज नुसता खायचा आहे, नुसता खायचा आहे. सो बघू आता काय काय आहे. गाईस, आम्हाला आता जम्बो किंगला चिकनचं भेटलं ना, तर चाललो आम्ही वेस्टला.
बहीण आहे ना, भाजी आहे ना. हा.
वेस्टला मॅगडी आहे, तिथे जाऊ. तिथे पण भेटेल का माहीत नाही, पण बघू. चलना पडला बाय. तो काही तिथं पण जम्बो किंगच आहे. आम्ही मॅगडीच्या शोधत होतो, पण सध्या चालून घेऊ आता इथे बघू. हा तो बघू. आणि आता येईल तो बसायला. बघा जागा बघतोय. इकडे ऊन आहे, इकडे काळा होईल, इकडे बसतो. भावाने घेऊन आलाय हा बघा. आणि हातापायाची पायाची नाही, खायाची मारामारी करून. तर थांबा तुम्हाला दाखव. सो काहीच खायला बसलोय आणि आता खातोय. याचा तर भाईचा अर्धा संपला, पण हिचा पण संपलाय. काय तनू?
नाही संपलाय अजून.
नाही संपलाय अजून.
नाही.
अजून मी सुरुवात केली नाही. थांबा, आधी मी खातो. अजून काय काय खाऊ ते पण दाखवतो तुम्हाला. गाईस सॉफ्टी खातोय तो. तर भाई भुक्कडच आहे. आम्ही सुरुवात करायच्या आधी याचा अर्ध संपलेला असतं. येईन तोंड लाव. आता आमचं खाऊन झालंय. आता एक माउंटेन ड्यू घेऊ, मग डायरेक्ट मग ट्रेनमध्ये जाताना डरकी माकी जय.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
डरके आगे जीती असं बोलायचं होतं मला.
तो माउंटेन ड्यूसाठी शोधतोय आम्ही. आजसाठी बस झाला, भरपूर खाल्लंय. झालंय आता खाऊन वगैरे, आता आम्ही चाललोय घरी.
जाने वाली लोकल है
सो आता ठाणा स्टेशनला आलो, ट्रेनची वाट बघतोय. बदलापूर फास्ट लागले, ती वाट बघतोय.
देरी से चल रही यात्रियों को होने वाली के लिए हमें खेद है।
पब्लिक.
2 hour 30 minute 12 car fast local और AC local Dadar is running late 10.
स्टेशनला उतरलो आम्ही आणि आता घरी चाललोय. आजचा ब्लॉग आम्ही इथेच संपवतोय. हो गाईस, बाय बाय.